गुडघेदुखी, मणक्याचे विकार, पाठदुखीने त्रास होतोय, कंबर दुखते, चालताना त्रास होतोय, बरेच उपाय करून पाहिले पण फरक नाही, ऑपरेशन हाच पर्याय असं वाटतंय. ॲलोपॅथीच्या गोळ्या खाऊन कंटाळा का? तर मग एकदा ॲक्युपंक्चर सोबत होमिओपॅथी ट्रीटमेंटचा लाभ घ्या. थांबा, डॉक्टर जैन ॲक्युपंक्चर क्लिनिक मध्ये बिना ऑपरेशन, बिना इंजेक्शन, नैसर्गिक आणि प्रभावी उपाय आहेत. सायटिका, स्लिप डिस्क, सांधेदुखी, टाचदुखी, पॅरालिसिस, वजन कमी करणे सगळ्यासाठी आहेत विशेष उपचार. ॲक्युपंक्चर, सुजोक थेरपी, कपिंग, हाडाची सेटिंग, अनुभवी हातांकडून सुरक्षित आणि विश्वासार्ह ट्रीटमेंट. आता मुंबई, पुणे, गोव्याला जायची गरजच नाही. आपल्या जिल्ह्यात सुप्रसिद्ध ॲक्युपंक्चर तज्ञ डॉक्टर श्री अभिजित जैन यांच्या मार्गदर्शनाखाली उपचार सहज शक्य आहे. पत्ता आहे अनंत साई क्लिनिक, लातूर बस स्टॉप जवळ, काक्रंबा, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव. संपर्क करा सत्याहत्तर एकवीस शून्य सहा एक हजार आठ. आजच भेट द्या आणि त्रासमुक्त जीवनाची खरी सुरुवात करा.
सन्माननीय विधान परिषदेच्या उपसभापती सन्माननीय नीलमताई गोरे यांचं आगमन या ठिकाणी होत आहे. प्रकाशाकडे वाटचाल करण्यासाठी, धाराशिव जिल्ह्याच्या विकासामध्ये भर घालण्यासाठी दीप प्रज्वलनाच्या माध्यमातून जोरदार टाळ्या वाजवून आपण देखील या ठिकाणी दीप प्रज्वलनामध्ये सहभागी व्हायचं आहे, सत्कार करायचा आहे.
मेळावा घेतलाय, मात्र शिवसेनेचे उपनेते तानाजी सावंत हे मेळाव्याला देखील नाहीत आणि त्यांचा फोटो देखील बॅनरवरती लावण्यात आला नाही. काय?
नाही नाही मुळामध्ये तानाजी सावंत हे महाराष्ट्राचे नेते आहेत. आरोग्यमंत्री म्हणून त्यांनी अतिशय सुंदर काम केलेलं आहे. माझे त्यांचे व्यक्तिगत अतिशय सलोख्याचे संबंध आहेत. काल रात्री पण आम्ही त्यांना निरोप दिला होता, परंतु स्थानिक संयोजनामध्ये काहीतरी त्रुटी राहिली असेल असं मला वाटतं. परंतु प्रताप सरनाईक यांच्याशी माझं बोलणं झालं आहे, शिंदे साहेबांना हा कार्यक्रम माहिती आहे आणि लवकरच तानाजी सावंत यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही दुसरा मेळावा लवकरच घेऊ, काही त्याच्यात प्रश्न नाही.
धाराशिवमध्ये काही विकास.